नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेचा नवीनच एक प्रोमो आपल्यासमोर आलेला आहे आणि ह्या प्रोमोमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की या मालिकेमध्ये आता एका नव्या पात्राची एंट्री झालेली असते. तो आता एका माणसाचा गळा दाबून त्याला मारत असतो. त्याचवेळी तिथे कृष्णा येते आणि ती म्हणते की ए, हे समद काय चाललं इथे, कशाला त्या माणसाला मारताय? त्यावर तो उत्तर देत म्हणतो की या माणसाने सवतीसाठी स्वतःच्या मुलाला घराबाहेर काढलं आहे. त्यावर कृष्णा त्याला म्हणते की त्याला शिक्षा करण्यासाठी कायदा आहे, ग्रामपंचायत आहे, गावातील लोक आहेत, तुम्ही कायदा हातात घेण्याची काही गरज नाहीये. कृष्णा तिथून निघून जाणारच असते की तो माणूस म्हणतो की थांबा, चुकलंच माझं, असं म्हणून कृष्णासमोर हात मिळवण्यासाठी हात पुढे करतो. तेव्हा कृष्णा त्याला म्हणते की मी अनोळखी व्यक्तीशी हात मिळवणी करत नाही. तर इकडे कृष्णा गेल्याने त्या तो रागातच पोस्टर फाडत म्हणतो की जर या बाईचं अस्तित्व मिटवायचं असेल तर कृष्णा आपल्याला एकत्र यावंच लागेल, कारण आपलं घरचं नातं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या दोघांमध्ये कोणतं नातं असेल? अशाच मालिकांच्या नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.